सुरुवातीलाच बातमी आहे सागर बंगल्यावरून, कारण सागर बंगल्यावर हालचालींना वेग आला आहे. रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण हे सागर बंगल्यावर पोहोचले आहेत. रवी राणांनी देखील देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे, तर आशिष शेलार देखील सागर बंगल्यावर पोहोचल्याची माहिती आहे. सागर बंगल्यावर हालचालींना वेग आला आहे, आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत विशाल पाटील, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. विशाल, आपण बघत आहोत महायुतीचा एकीकडे शपथविधीची तारीख ठरली आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा आहेत, ते देखील आता आज मुंबईत येत आहेत आणि या सगळ्या अनुषंगानं सागर बंगल्यावर देखील हालचालींना वेग आलाय. नेमक्या काय घडामोडी घडतायत सागर बंगल्याबाहेर?
वर्षा, सत्तेचं केंद्र जे आहे सागर बंगला बनलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय एकीकडे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी भाजपमधील वरिष्ठ नेते हे त्यांच्याकडे येताना पाहायला मिळत आहेत. थोड्याच वेळापूर्वी रावसाहेब दानवे हे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. अशोक चव्हाण हे भेट घेऊन गेलेले आहेत. अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे की मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय जो आहे हा आमचे वरिष्ठ घेतील, अशा पद्धतीची प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी दिलेली आहे. त्यामुळे महायुतीला स्पष्ट बहुमत असताना सुद्धा शपथविधीची तारीख जी आहे ही जाहीर करण्यात आलेली आहे, शपथविधीचं ठिकाण जाहीर करण्यात आलेलं आहे. मात्र मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार या बाबतीत हा सगळा मुख्यमंत्री पदाचं नाव हे गुलदस्त्यात असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची नाराजी सुद्धा जी आहे ही समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. गृह खातं बाबतीत एकनाथ शिंदे आग्रही असल्याच्या चर्चा ज्या आहेत ह्या सुरू आहेत. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या तब्येतीची विचारणा सुद्धा केल्याची माहिती मिळते. त्याचसोबत देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी अनेक नवनिर्वाचित आमदार हे सागर बंगल्यावरती येत आहेत. त्यांना विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस हेच पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. मात्र अद्यापही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं किंवा भाजपकडनं, महायुतीकडनं मुख्यमंत्री पदाची अधिकृत नावाची घोषणा जी आहे ही केलेली नाही आहे. त्यामुळे दिवसेंदिवस हा सस्पेन्स जो आहे हा वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी महायुतीत नाराजी आणि अंतर्गत कलह हे असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे या नाराजीच्या चर्चा ज्या आहेत ह्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे सागर बंगल्यावरती अनेक नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला येताना आपल्याला दिवसभरात पाहायला मिळतंय. वर्षा,
निश्चितच विशाल, या सगळ्या भेटी गाठी संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.